भारतीय जनता पार्टीचा उद्धव ठाकरे सरकारचं करायचं काय? अरे, उद्धव ठाकरे सरकारचं करायचं काय?
मिळून असल्यामुळे ह्यात निर्णय होत नाही असा आमचा आरोप आहे. आणि एम एस सी बीवर आज जे आपण टाळाठोको आंदोलन केलं हे पहिलं नाही आहे. याही वेळा तीन चारदा आम्ही एम एस सी बीला इशारा दिला की बाबा जर हे कोरोना काळातलं वीज बिल माफ जर केलं नाही तर आम्हाला आंदोलन करावं लागेल. आणि असं असताना देखील राऊत एक म्हणतात, राष्ट्रवादी एक म्हणते, काँग्रेस एक म्हणते, त्यामुळे या तिघांच्यात नीट एकी नसल्यामुळे हे सगळं होत आहे. आणि आज चंद्रकांत दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण Maharashtra भर हे जे आंदोलन होत आहे त्या आंदोलनाचा भाग म्हणून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आज मोठ्या संख्येने एम एस सी बीवर आले.
हलू नका, हलू नका.
नोटिसा देण्याचं पाप हे करायला नको होतं, इशारा द्यायला पाहिजे होता की भरा वगैरे, पण नोटिसाच दिल्या. त्यामुळं जे जे एम एस सी बीचे कर्मचारी कुणाच्या घरात जर नोटीस द्यायला गेले किंवा वीज कनेक्शन तोडायला गेले तर त्यावेळी जी होणारी झटापट असेल किंवा त्या एम एस सी बीच्या कर्मचाऱ्यावर जर कोण गेलं तर याची पूर्ण जबाबदारी सरकारची असेल. म्हणून मी सरकारला एवढीच मागणी करतो सरकारकडं की त्यांनी ही दिलेल्या नोटीस त्वरित मागं घ्याव्यात, नाहीतर Maharashtra मध्ये तीव्र स्वरूपाचं भारतीय जनता पार्टी आंदोलन करेल. आणि आज ज्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते इथं आलेलो आहोत, मी सगळ्यांना विनंती करतो की आपण या Mahavitaran ला टाळा ठोको आत्ता करायचा आहे.
दोन संभाजी त्यांना ही पोलिसांनी आपण पाहतो की ताब्यात ताब्यात घेतलेलं आणि अशा पद्धतीनं भाजपच्या वतीनं आज कोल्हापूरमध्ये देखील हे आंदोलन करण्यात आलेलं आहे.